गणेशवाडी, तालुका खटाव येथे श्री संत बाळूमामा यांचा जन्मोत्सव सोहळा मोठ्या श्रद्धा, भक्ती आणि उत्साहाच्या वातावरणात पार पडला. सकाळी काकड आरतीने कार्यक्रमाची सुरुवात झाली. त्यानंतर पालखी सोहळा, अभिषेक, कीर्तन आणि आरती अशा धार्मिक कार्यक्रमांनी परिसर भक्तिमय झाला. या सोहळ्याचे विशेष आकर्षण म्हणजे श्री संत बाळूमामांच्या नवीन रथाचे आगमन होय. नव्या रथाचे गावात आगमन होताच ढोल ताशांच्या गजरात, फुलांच्या वर्षावात आणि जयघोषांच्या वातावरणात भाविकांनी त्यांचे स्वागत केले. या रथाची सजावट पारंपरिक तसेच आधुनिक शैलीत करण्यात आली होती. रथ दर्शनासाठी भाविकांची गर्दी उसळली होती. कार्यक्रमात स्थानिक ग्रामस्थ, महिला मंडळ, युवक मंडळ तसेच संत भक्त मंडळींचा मोठा सहभाग होता. कार्यक्रमानंतर सर्व भक्तांसाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. दिवसभर भक्तिभावाने भरलेले वातावरण लाभले. या सोहळ्यामुळे गणेशवाडी व पंचक्रोशीतील लोकांमध्ये भक्तीचा उत्साह ओसंडून वाहताना दिसला.